एक व्हा सर्व मिळवा अशी हाक देत सिंधुदुर्ग जिल्हा भंडारी महासंघाच्या वतीने आयोजित केलेल्या भंडारी मेळाव्यात दिसली ती भंडारी बांधवांची एकजूट. सुमारे दहा हजार भंडारी बांधवांच्या उपस्थितीत हा मेळावा वेंगुर्ला येथे संपन्न झाला. भंडारी वेबसाईट आणि मान्यवरांचा गौरव हे या मेळाव्याचे खास वैशिष्ट्य ठरले. यावेळी सिंधुदुर्ग बरोबरच रत्नागिरी, गोवा, नांदेड येथून भंडारी बांधव उपस्थित होते.
अखिल भारतीय भंडारी महासंघ, सिंधुदुर्ग जिल्हा भंडारी महासंघ आणि भंडारी समाज ऐक्यवर्धक मंडळ वेंगुर्ले आयोजित वेंगुर्ले कॅम्प इथल्या कैलासवासी भागोजी शेठ कीर नगरीत कैलासवासी मच्छिंद्र कांबळी, कैलासवासी रमाकांत आचरेकर सभागृहात सिंधुदुर्ग जिल्हा भंडारी बांधवांचा महामेळावा जल्लोषी वातावरणात संपन्न झाला. सकाळी वेंगुर्ला दाभोली नाका येथून निघालेल्या भंडारी बांधवांच्या रॅलीनं वेंगुर्ले नगरी दुमदुमून गेली होती.
जय भंडारी, जय भंडारी.
संमेलनस्थळी रॅलीचं आगमन झालं तेव्हा ठिकठिकाणाहून आलेल्या भंडारी बंधू भगिनींनी सभागृह भरून गेलं होतं. कार्यक्रमस्थळी ठिकठिकाणाहून आलेल्या भंडारी बांधवांची नोंदणी होत होती, त्यांना तिळगुळ दिला जात होता, महिलांना हळदीकुंकू दिलं जात होतं. सुरुवातीला दिवंगत भंडारी बांधवांना दोन मिनिटं स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर Kokan Now चॅनलनं तयार केलेल्या भंडारी समाजाचा इतिहास दाखवणाऱ्या माहितीपटानं मेळाव्याला सुरुवात झाली. भंडारी तितुका मेळवावा हा कोकण नाऊने तयार केलेला माहितीपट सर्वांची दाद मिळवून गेला. अखिल भारतीय भंडारी महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आणि स्वागताध्यक्ष पुष्कराज कोले यांच्या उपस्थित झालेल्या या महामेळाव्याला आंध्र प्रदेशचे कामगार मंत्री पी सत्यनारायण, तेलंगणाचे मंत्री लक्ष्मणराव गौड, नांदेडचे जिल्हाध्यक्ष माणिकराम कमलेकर, गोवा अध्यक्ष अनिल होळबे, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष शरददादा बोरकर, रत्नागिरी तालुका अध्यक्ष राजीव कीर, दादासाहेब परुळेकर, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष अतुल बंगे, सचिव राजू गवंडे, भागोजी शेठ कीर यांच्या नात अरुणा शिरधनकर, सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर, अरुण दुधवडकर, महेश सारंग, मामा माडिये, सुनील मोरजकर, सुनील पेडणेकर तसंच सर्व तालुकाध्यक्ष असे मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार स्वागताध्यक्ष पुष्कराज कोले आणि नवीनचंद्र बांदिवडेकर यांच्या हस्ते करण्यात आला. पी सत्यनारायण आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि भागोजी शेठ कीर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून महामेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. स्वागताध्यक्ष पुष्कराज कोले यांनी सर्वांचं स्वागत करतानाच भंडारी मेळाव्याच्या आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली.
मी आपणाला सर्वांना सांगू इच्छितो की नवीन वर्ष ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीस ची सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षाच्या ज्या पहिल्या सुरुवातीलाच आपण जो काही आपल्या सर्व बांधवांसाठी आज हा जो मेळावा इथे आपण आयोजित केला आणि त्या मेळाव्यामध्ये ज्या पद्धतीने आपण उत्स्फूर्तपणे या मेळाव्याला उपस्थिती दर्शवली त्याबद्दल पुष्कराज कोले आपल्याला ॲज अ स्वागत अध्यक्ष म्हणून आपल्याला सर्वांना मानाचा मुजरा करत आहे. माझ्या सर्व हिंदू आणि भंडारी भगिनींनो आणि बांधवांनो, आपल्याला परिचित असेल की पंधरा वर्षापूर्वी पाटकर हायस्कूलमध्ये भंडारी समाजाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता, मेळावा आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला गोव्याचे मंत्री पण होते, श्रीपाद नाईक होते, शिरोडकर मंत्री होते आणि अनेक मान्यवर होते. पण पंधरा वर्षानंतर ज्यावेळी हा मेळावा करण्याचे ठरवले आणि ज्या पद्धतीने या मेळाव्याची अरेंजमेंट सिंधुदुर्गाचे जिल्हा अध्यक्ष अतुल बंगे त्यांची सर्व कार्यकारिणी आणि रमण वायंगण वायंगणकर अध्यक्ष वेंगुर्ला यजमान आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांचा मी सर्वांचे स्वागत करतो आणि त्यांचं कौतुक करतो की ज्या पद्धतीने आपण हा मेळावा आयोजित करण्यासाठी जे प्रयत्न केले, परिश्रम केलं, त्याची पोच पावती आज या मंडपामध्ये आपल्याला सर्वांना दिसत आहे. मी आपणाला सर्वांना सांगू इच्छितो की या मेळाव्याचं वैशिष्ट्य ते म्हणजे भागोजी केर सीट, भागोजी केर सीट यांचा जो काही हा रंगमंच, भागोजी केर हे जे काही एक उदार व्यक्तिमत्व, दानशूर व्यक्तिमत्व, ज्यांनी अनेक संस्थांना, ज्यांनी हिंदू हिंदू स्मशानभूमी रत्नागिरीची संपूर्ण नगरीमध्ये त्यांचं नाव आहे, उल्लेख आहे आणि असा एकही नेता मी आजपर्यंत माझ्या इतर समाजामध्ये पण बघितला नाही. पण मला अत्यंत अभिमानाने सांगावं वाटतं की भंडारी समाजामध्ये जे रत्न कैलासवासी भागोजी कीर आले, त्यांचा जन्म रत्नागिरीमध्ये झाला, पण त्यांनी केवळ रत्नागिरी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि भंडारी समाजाला दिशा दिलेली आहे. त्यांच्यासाठी ही संपूर्ण भागोजी शेठ कीर नगरी, वेंगुर्ला कॅम्प आणि हा रंगमंच या ठिकाणी आपण सर्व पाहतात.
मी आपल्याला सर्वांना या कार्यक्रमासाठी आपण आलात, हा कार्यक्रम कशासाठी, हा केव्हा कशासाठी आयोजित केला या संदर्भात अनेक प्रश्न आम्हाला विचारले गेले, पण मी तुम्हाला सर्वांना सांगू विचारतो, सर्वांना सांगू इच्छितो, या ठिकाणी बसलेले जे प्रेस माध्यम आहेत त्या सर्वांना सांगू इच्छितो की आमच्या भंडारी समाजाची एकजूट ही आम्हाला सर्वांना दाखवायची होती आणि त्या एकजुटीचं प्रतीक म्हणजे भंडारी समाज, भंडारी समाजाची संस्कृती, भंडारी समाजाचा इतिहास, भंडारी समाजाचं आदरातिथ्य हे आम्हाला घराघरामध्ये संपूर्ण सिंधुदुर्गात नाही तर महाराष्ट्रामध्ये पोहोचवायचं आहे आणि त्याचं पहिलं पाऊल हे वेंगुर्ल्यामध्ये पडलेलं आहे. मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने इथे आपण आदरातिथ्य झालं, स्वागत झालं, आपल्या सर्वांचं स्वागत तीळ गुळाने दिलं. तीळ हे एक आपल्या स्नेह वाढवायचं प्रतीक आहे. आपल्याला येताना सर्वांचं स्वागत तिळाने केलेलं आहे. तो तीळ जो दिलेला आहे तो स्मरणात ठेवा आणि अशीच गोडी कायम स्वरूपे आपल्या सर्वांच्या मध्ये एकोप्याचे जे काही आज आपण एका छताखाली आलो आहात ते एकोप्याचे वातावरण, ते ऐक्य, ते सर्व आपल्याला ह्या पुढे असंच जतन करून ठेवायला पाहिजे. मला माझ्या मंचावरील जे सर्व मान्यवर आज इथे उपस्थित बसलेले आहेत त्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो, पण त्या पुढे जाऊन एक इम्पॉर्टंट गोष्ट आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचं व्यासपीठ याच्या पुढे सर्व भंडारी कम्युनिटीच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्या सर्व बांधवांना एकत्र करून एकाच ठिकाणी, एकाच मंचावर, एकाच ध्येयाखाली, एकाच छताखाली आणि एकाच बॅनरखाली जय भंडारी, जय भंडारी. मित्रांनो, आपणाला सर्वांना माहिती आहे की आपल्या सिंधुदुर्गामध्ये शिक्षणाची प्रगती ज्या प्रगतीपथावर झाली, ज्ञान, कला आणि विज्ञान याचा त्रिवेणी संगम म्हणजे सिंधुदुर्ग. आणि आपल्याला सर्वांना माहिती असेल की आज उपस्थित बांधवांपैकी माझे अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी दहावी आणि बारावी ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये अत्यंत चांगली कामगिरी केली. त्या कामगिरीची पोचपावती ज्यावेळी भंडारी जोडो म्हणून आम्ही सुरू केली आणि ते भंडारी जोडो अभियान आम्ही जे काही मुंबईतनं सुरू केलं ते रायगडमध्ये पोहोचलं, श्रीवर्धनमध्ये पोहोचलं, रत्नागिरीमध्ये पोहोचलं, सिंधुदुर्गामध्ये आलं आणि सिंधुदुर्गामध्ये माझ्या सर्व या रत्नांचा सत्कार केला गेला. वेंगुर्ला तालुक्यामध्ये केला गेला, सावंतवाडीमध्ये केला गेला, कणकवलीमध्ये केला गेला, कुडाळमध्ये केला गेला आणि त्यातूनच निष्पन्न झालेला आहे की भंडारी समाजाची जी आजपर्यंतची जी परंपरा आहे ती माझ्या एकविसाव्या शतकातल्या माझ्या सर्व युवा पिढीने ती कायमस्वरूपी पुढे घेऊन जायचं त्यांचं आश्वासन त्यांनी पूर्तता केलेली आहे आणि चांगल्या प्रकारची त्यांनी आपल्या या यशागाथामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि त्या सहभागाचं आम्ही सर्वजण कौतुक करत आहोत.
यावेळी अनिल होबळे, माणिकराम कमलेकर, शरददादा बोरकर, अतुल बंगे, शंकर कांबळी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. समाजाला पुढे घेऊन जात नवीनचंद्र बांदिवडेकर यांना सहकार्य करा असं आवाहन तेलंगणाच्या गौडा समाजाचे अध्यक्ष आणि मंत्री लक्ष्मणराव गौड यांनी केलं.
नवीन भाई हमको पंद्रह साल से ऑल इंडिया समाज अपना समाज से मीटिंगों से दिल्ली में, बॉम्बे में और हैदराबाद में, आंध्रा में, तमिलनाडु में हम लोग एवरी थ्री मंथ्स को, सिक्स मंथ्स को मिलते रहते थे और एक्सचेंज अपना समाज कैसा डेवलप करना है, अपने बच्चों को कैसे आगे ले जाना है, अपना समाज की यूनिटी कैसे लगाने का है, एजुकेशन में उन दो और बिजनेस में उन दो और राजनीति में भी, भी आगे जाना है. उसलिए भंडारी साहब हमारे नवीन भाई रेगुलरली हमारे को टच में रहते हैं, बहुत महान लीडर है हमारे को, हमारा गाइडेंस भी करते हैं, अच्छे अच्छे आइडियाज है. मैं उनको बोलने का मतलब क्या है बोलो तो आने से इलेक्शन में पार्टी में कौन सा तो भी पार्टी में ज्वाइन होके अपना समाज वालों को तुम आगे ले जाना है बोल के ऑल इंडिया भंडारी और गौड़ा समाज के तरफ से आपको रिक्वेस्ट कर रहा हूं. और आप लोग भी नवीन भाई को सपोर्ट करना है, अपन लोग सब मिलके अपना समाज को आगे ले जाना है बोलकर आपको रिक्वेस्ट करता हूं. अपन सब जने मिलजुल के कौन सा भी स्टेट में रहने दो, मगर अपन लोगों मिलके जुल के अपना व्यूज एक्सचेंज करते हुए राजनीति में भी अपन आगे बढ़ना है. कहीं को बोल तो ये पॉलिटिशियन कौन सा भी पार्टी हो दो अपने को यूटिलाइज करता है, मगर अपने लोगों को सीट देना बोलो तो आगे पीछे होता है. इसलिए अपन समाज लोगों को सबको रिक्वेस्ट करता हूं कि मना नवीन भाई को और अपने समाज लोगों को भी आगे ले जाना बोल के मैं रिक्वेस्ट करता हूं.
भंडारी बांधवांची एकजूट पाहून समाधान वाटलंय, अशीच एकजूट कायम राखा असं आवाहन आंध्र प्रदेशचे मंत्री पी सत्यनारायण यांनी केलं.
That is one Naveen Bhandarkar always talking about this, and he is also participating number of meetings, and you also invited number of meetings also. But today I am happy to see all of you, how your commitment, how you are united, how you display. You are all displayed with what do you call this? Better. And uh, display, and you have been decorated me also. And the dignity and decorum of the Maharashtra. That's I am thankful to you. Once again, all of you. Because the, the customs I have to respect. And they follow the customs and the religious customs and community customs.
And regional customs as well. This is a Marathi region custom. This is a part of Bhandaris. I thank you very much. Once again, I am pleasure to participate. How the people are economically strong and socially strong, politically strong in the different states. I am seeing this Maharashtra socially somewhat upgraded, economically not upgraded, politically also not upgraded. What I feel that. Am I right or wrong? Huh? That's my observation. Please see, our community should be collective. First of all, you have to collect and support the who are your neighbor brothers of the Bhandaris, who are economically strong or politically strong. Your ambition is strong in politically or economically or businessman. There is no problem. Whereas socially backward, economically backward, the people are required your support. What we said, from district, village to district, district to state, we all should have a organizations. Then only we, we can feel one to other, we have to support. That way, we have to be leading as a state, as a nation. All together, we have to state a formulating political, economical strength. That is required of the, this is Maha Bhandaris national agenda. As we say, in our state, we can say Gowda Mahasangram as a community. Wherever we go there, we have to be, as far as a part of our customs, we have to be together. I am politically come with the agenda of when we mobilize the people of community. You know this secret of my life, political life. The political party has been invited me. Why not you join in the party politically? I am not a politician, I am a businessman. You should also think, work this mind. When you go, grow and strong, how? I start to initiate communal mobilization, communal issues. I have to take part of the time and resolve it. The people has A strong mind, my leader has come. At least he is not a politician, he is a social worker. He is a businessman, he is spending money as a part of this. I am not ambitious to go for a political life. But party himself has forced me to join in the politics. Why? When you are strong, the community is strong, automatically people will invite you. Somebody will take part as a part of your community. When you are politically strong, automatically your community is recognized. But you are always meeting, meeting, community, one issue will be resolved. Within your groups, within your community, you resolve the issues. But whereas you cannot resolve the issues in other communities, and economically and industrially you cannot strong. You have to work out this agenda of the meetings of the Bhandaris meeting in the Maharashtra also. When you grow, the people also think we are strong enough to fight. We, we can tell this some story. You know, Alfonso of the Maharashtra fruit. You know, am I right or wrong? Alfonso. If you sell Alfonso, even Andhra Alfonso also, call it the Maharaja Alfonso, we can sell it. If it is Alfonso of Andhra Pradesh, we cannot sell it. Why? Why? You tell me.
संध्याकाळच्या सत्रात ठेवते बरं.
Because tree name has got, the area has got strength. That way you have to mobilize. Bhandari is having a strength, then automatically somebody you have to make a leader. Leader. That leader himself reciproc the entire community.
Marathi अनुवाद करू सांगूस. काय फरक असता लोकांचा.
Then you can tell the particular person is my community, that particular, that particular person is the Bhandaris family, that's it.
बोलता बरोबर त्या लोकांचा काय सगळा काय
Then automatically you one by one, you can come to the politics, then you go for economical and socially, you can strong enough in the state of Maharashtra as a Bhandari family. I feel you also get together whenever any politician is come, any ambition is coming from your community, Bhandari's family, you have to be supported. What I heard from Naveen, Patekar is also enthusiasm to participate in the politics. Whomever it may be. Navani is coming, Naveen Bhandari is coming, you can support. If anybody is coming from your community, different, different categories, categories, you have to support as a community base. Then you can grow one by one, one to other, it is entire community will grow and politically and then economically, socially also. That way, the party is not important. Because I am earlier in Congress party, now in T D P. Earlier also I am a minister. I am also minister in T D P, Telugu Desam Party, Chandrababu Naidu government. I have an important role in the last government. I am also important in this government, Chandrababu Naidu government also. I am playing an important role. Why? I have to make a character, character in politics, stringent decisions, and commitment and mobilization. Wherever I go, where I am moving, the entire community will come in there.
Bhandari बांधवांनी एक व्हा आणि सर्व मिळवा असं आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी या प्रसंगी केलं.
प्रथमतः नवीन वर्षाचे मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्षातनच भंडारी समाजासाठी, खास करून सिंधुदुर्गाच्या जिल्ह्यातल्या भंडारी समाजांसाठी नवीन काहीतरी घडण्याचं चिन्ह आजच्या ह्या मेळ्याचं मेळाव्याचं फलश्रुत असेल असं इकडनं घोषित करतो. मगाशी दोन वक्त्यांनी इथे उल्लेख केला की आपल्याला या किनारपट्टीला जी सातशे वीस किलो किलोमीटरची किनारपट्टी आहे महाराष्ट्राची, इथल्या सहा जिल्ह्यांमध्ये भंडारी समाज वसतो. पूर्वी सांदा ते बांदा असं म्हटलं जायचं, म्हणजे सांदा म्हणजे गुजरातमधलं संजान आणि बांदा म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे, बांदा म्हणजे आपल्या इथेच आले आहे. बांद्याचे पालियकर आपल्या इथे आलेले आहेत, अध्यक्ष आहेत बांदा तालुक्याचे, दोडामार्गचे अध्यक्ष आहेत, माफ करा, पण बांदा म्हणजे गोव्याची बॉर्डर. तर सांदा ते बांदा हे जे जोडण्याचं काम आपण करत आहोत भंडारी समाजाचं, जी पूर्वी एकजूट होती त्यामुळे बारा ते चौदा आमदार आपल्याला या किनारपट्टीने मिळाले होते भंडारी समाजाचे. ते जे वैभव आहे ते वैभव परत प्राप्त करण्यासाठी एक व्हा आणि सर्व मिळवा आणि भंडारी जोडो अभियान राबवायचं आहे. ते राबवून राबवून आता आपण सिंधुदुर्गात हा यशस्वी करून बाहेर जातो आहोत. आणि पुढचा दौरा जो पुढचा जे आम्ही जोडो अभियानाचा जो भाग घेतलेला आहे तो पालघर आणि विरार अशा दोन ठिकाणी अशाच प्रकारचे मेळावे होणार. आणि या मेळाव्यातनं फलश्रुत असं आहे की डहाणूपासूनचा माणूस बांद्यापर्यंत जो भंडारी आहे याच्याशी ऑलवेज कनेक्टेड राहणार आहे. आणि त्यासाठी आपण जी वेबसाईट लॉन्च केलेली आहे त्याची माहिती नंतर तुम्हाला पाटकर आणि माझी जी टीम आहे ती तुम्हाला देईल. या या वेबसाईटच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी साध्य करणार आहेत. आणि दोन हाताला काम, भंडारी समाजाच्या प्रत्येक तरुणाला तरुणीला दोन हाताला काम, दोन वेळची चूल पेटेल, अंगवस्त्र आणि भविष्यात निवारा देण्याचा संकल्प अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाने ठेवलेला आहे. आणि हे सगळं तुमच्या सर्वांच्या सहकार्यातनं शक्य होणार आहे, हे सुद्धा मी पुढे जोडतो. आणि मला विश्वास आहे, मी आज सिंधुदुर्गातला देवगड तालुक्यातला आहे, गेले वीस वर्ष मी सातत्याने भंडारी समाज एकत्रित करण्याचं काम करतोय. पण अलीकडेच मे दोन हजार अठरा पासून भंडारी जोडो अभियान म्हणून आम्ही हे राबवायला सुरुवात केली आणि या अभियानाचा परिणाम आपल्याला दिसायला लागलेला आहे की भंडारीची ताकद एकवटते आहे आणि सर्व इतर लोकांना घाम फुटतोय. कारण आम्ही कोणाच्या वाकड्यामध्ये जाणारी लोक नाही आहोत, परंतु आमच्या वाकड्यात जर कोण आला असेल मग ते आम्ही गप्प पण बसणारे लोक नाही आहोत. ही आमची भंडारी अस्मिता आहे आणि आम्ही जोपासणार आणि आम्ही एकजूट जी दाखवणार आहोत. तर पूर्वी आमचा माणूस सांगायचा, माझ्या नादाला लागायचं नाही, माझी माणसं सांध्यापासून बांध्यापर्यंत आहेत. आता आमचा माणूस सांगेल छाती पुढे करून की माझी माणसं सांध्यापासून डहाणूपर्यंत आहेत. ही ही ताकद आपल्याला भंडारी समाजाची निर्माण करायची आहे. म्हणजेच कोणाबरोबर मारामाऱ्या करायच्या किंवा कोणाला मार ठोकर करायची नाहीये, एकजूट दाखवायची, एकजूट. आणि ही एकजूट जी आहे ती या वज्रमुठीसारखी आहे. ही पाच बोटं वेगळी असतात, ही पाच बोटं जोडल्यानंतर जी वज्रमुठ तयार होते, ही वज्रमुठ भंडारी समाजाची आपण बांधण्याचं काम संकल्प घेतलेला आहे. आणि याच्यातनच भविष्यात आपल्याला सर्व आपल्या पुढच्या पिढीचं जे उदरनिर्वाह आहे, पुढच्या पिढीचं जे भविष्य आहे ते घडवण्याचं काम आपण करणार आहोत. आणि त्याची सुरुवात तुम्हाला लवकरच दिसेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भंडारी भवन उभं राहणार आहे.
त्याचबरोबर ज्या मालवण तालुक्यात आता आठ गुंठे त्यांना जागा मिळालेली आहे तालुक्या मंडळाला, तिथे सुद्धा एक भवन बांधण्याचा त्यांचा संकल्प आहे. मी तुम्हाला आजच जाहीर करतो, ज्या दिवशी तुम्ही पाया टाकाल त्या दिवशी दोन लाख एक हजार रुपये माझ्याकडनं मी तुम्हाला जाहीर करतो, तुम्हाला मी देणगी म्हणून देईन. जे वैभव आमचं राजकीय पद्धतीचं होतं ते परत प्राप्त करण्यासाठी मला आता एकच ध्यास आहे की येत्या दोन हजार एकोणीस मध्ये किमान चार ते पाच आमदार ह्या भंडारी समाजाच्या किनारपट्टीला दिसले पाहिजेत, असा संकल्प आपण घेऊन उतरणार आहोत. आणि त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ लागणार आहे. आणि म्हणूनच हा चंग बांधलाय भंडारी जोडो अभियान. आणि हे अभियान आता पूर्ण किनारपट्टीने जाऊन महाराष्ट्रातल्या नऊ जिल्ह्यांमध्ये हा प्रवास होणार आहे. बघा, आज अखिल भारतीयाची जी आपली जो, जोडण्याची जी ताकद आहे, तर आपल्याकडे तेलंगणाचे मंत्री येत आहेत, गोवा राज्याचे अध्यक्ष अनिल होबळे येतात, आंध्र प्रदेशचे मंत्री आपल्याकडे आलेले आहेत. तर ही जी माणसं आलेली आहेत ही आपल्या या जोडो अभियानाचाच भाग आहे. आज इथे रत्नागिरीचे जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक इथे आलेली आहेत रत्नागिरी जिल्ह्यातनं, वेगळ्या वेगळ्या तालुक्यातनं. संगमेश्वर तालुका आहे, लांजा तालुका आहे, राजापूर तालुका आहे, अशा रत्नागिरी तालुका, अशा चार तालुक्यातनं मिळून जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक इथे आपल्या स्वखर्चाने आलेले आहेत. दोन हजार अठरा मध्ये दापोली तालुक्यातनं सुरुवात केल्यानंतर रत्नागिरीतल्या पाच तालुक्यांमध्ये आम्ही प्रवास केला, जिथे भंडारी समाजाची वस्ती आहे. त्यानंतर सिंधुदुर्गातल्या सात तालुक्यांमध्ये प्रवास केला आणि ऑगस्टच्या अठ्ठावीस आणि एकोणतीस आणि तीस अशा तीन लागोपाठच्या तारखांवरती रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग, मुरुड आणि श्रीवर्धन भूतो ना भविष्य असे मेळावे घेऊन दाखवले. ही भंडारी समाजाची ताकद आहे. आणि हा जो आता रथ बाहेर पडलेला आहे हा रथ थांबणार नाही. आज नवीन बांदिवडेकर तुमच्या समोर आहे, तुमचा एक भाऊ आहे, तुमच्यातला एक बांधव आहे. हा हा रथ हाकण्याचं काम मी करतोय. या रथाला जे घोडे जोडलेले आहेत ती भंडारी समाजाची ताकद आहे आणि ही ताकद कधी थांबणार नाही असे मला जाहीररित्या सांगायचं आहे.
यावेळी नवीनचंद्र बांदिवडेकर, पुष्कराज कोले, वृंदा कांबळी तसंच लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रात उत्तुंग यश मिळवलेल्या भंडारी बांधवांचा आणि विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुश्री कांबळी, ॲडव्होकेट श्वेता चमणकर तर वेंगुर्ले भंडारी समाजाचे अध्यक्ष रमण वायंगणकर यांनी आभार मानले. यावेळी गरजतो मराठी हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. लकी ड्रॉ काढून विजेत्यांना भेटवस्तू देण्यात आला. एकंदरीत अत्यंत उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात भंडारी समाजाची एकजूट दाखवत भंडारी समाजाचा हा महामेळावा वेंगुर्ल्यात संपन्न झाला. निलेश जोशी, Kokan Now, Vengurla.